नमस्कार. विद्यार्थ्यांना शैक्षणिक कर्ज उपलब्ध करून देणारी ही योजना, सबसिडी मिळणार विद्यार्थ्यांना आणि लोनमध्ये जो व्याज दर असतो तर तो सुद्धा कमी लागणार. भारत सरकारची ही योजना आहे. योजनेचं नाव आहे pm vidyalakshmi scheme, अर्थात पंतप्रधान विद्यालक्ष्मी योजना. या योजनेमध्ये नेमका कोणकोणत्या क्रायटेरिया, इलिजिबिलिटी क्रायटेरिया नेमका काय काय आहे, कोणकोणते स्टुडंट ऍप्लिकेशन देऊ शकतात. तुम्ही जर एखाद्या कॉलेजमध्ये ऍडमिशन केलेली असेल तरी सुद्धा तुम्ही घरबसल्या या योजनेमध्ये ऍप्लिकेशन देऊ शकता. आणि आता जर तुम्ही neet ची तयारी करत असाल, फॉर्म भरलेला असेल किंवा तुम्ही भाग घेणार असाल काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये तरी सुद्धा तुम्ही या योजनेमध्ये भाग घेऊ शकता. पण या योजनेबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला त्या वेबसाईटवर जेवढी उपलब्ध आहे तर त्यापेक्षा जास्त माहिती मी कलेक्ट करण्याचा प्रयत्न केलाय की यामध्ये नेमक्या अजून कोणकोणत्या हिडन गोष्टी आहेत की ज्या आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध नाहीत, तर त्या सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये बघतोय. सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी कव्हर केली. या व्यतिरिक्त मी सांगितल्यानंतर तुम्हाला जर काही क्वेश्चन असेल नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुम्हाला वैयक्तिक रिप्लाय सुद्धा मीच देईन. बघूया या योजनेमध्ये नेमकं काय काय सांगण्यात आलेलं आहे. पण त्या अगोदर मित्रांनो एक न्यूजचं कात्रण आहे, तर ते कात्रण आपण बघूया. बघा, हिंदी न्यूज पेपरचं हे कात्रण आहे आणि pm vidyalakshmi योजना को मंजुरी, पढ़ाई के लिए बिना गॅरंटर. आता हा शब्द खूप महत्वाचा आहे. बिना गॅरंटर मीन्स काय, तर तुम्हाला मॉर्गेज ठेवायचं काम नाही, कोणता गॅरंटर द्यायचं काम नाही. थोडक्यात आतापर्यंत काय होतं, जर आपल्याला शैक्षणिक कर्ज घ्यायचं असेल तर आपल्याला गॅरंटर द्यावा लागत होता, तरच आपल्याला शैक्षणिक कर्ज education loan मिळायचं. पण आता आपल्याला मॉर्गेज द्यायचं काम नाही, गॅरंटर द्यायचं काम नाही. आपल्याकडं एफ डी असायला पाहिजे, आपल्याकडं प्लॉट असायला पाहिजे, आपण घर गहाण द्यायला पाहिजे, असं कोणतीही कंडिशन या योजनेमध्ये सांगितलेली नाही. मग या योजनेमध्ये आपल्याला जर का समजा या ठिकाणी समोर अजून काही बघायचं असेल तर नेमकं काय बघता येईल तर ते आपण बघूया. बघा, हे लोन किती लाखापर्यंत मिळते तर हे खूप महत्वाचं आहे. बघा, या लोनमध्ये काय की आपल्याला जास्तीत जास्त दहा लाखापर्यंत हे लोन मिळते आणि साडेसात लाखापर्यंत जर समजा तुमचं इन्कम जर कमी असेल आणि तुम्ही साडेसात लाखापर्यंत जर कर्ज घेतलेलं असेल तर त्यावर ठराविक सबसिडी सुद्धा मिळते. तर हे पण आपण बघूया. बघा, आता जर यामध्ये आपण जर बघायला गेलो तर हे विद्यालक्ष्मी स्कीम बद्दल सगळी माहिती देण्यात आलेली आहे आणि हे जे लोन आहे तर हे दहा लाखापर्यंत मिळू शकतं. तर या लोनला मिळवण्यासाठी आपल्याला काय काय प्रोसेस करावी लागेल तर नेक्स्ट आपण यामध्ये बघूया. बघा, आता या लोनसाठी वेबसाईटवर आपल्याला जायचंय. थोडक्यात आपल्याला कुठल्या बँकेला अगोदर व्हिजिट करायचं नाही, आपल्याला आपल्या मोबाईलवर सुद्धा ही वेबसाईट सर्च करता येते. तर त्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ बघा, एकदा घरच्या घरी तुमच्या मोबाईलवर या वेबसाईटला व्हिजिट करा, लागणारी जी माहिती आहे तर ती सगळी कलेक्ट करा. मी या व्हिडिओ या व्हिडिओमधून तुम्हाला सगळी माहिती देतोय. एक नोटबुक घ्या, ते सगळे नोट डाऊन करा पॉइंट. बघा, सुरुवातीला तर या पेजचं इंटरफेस तुम्हाला असं दिसेल. ज्यावेळेस तुम्ही या पोर्टलवर जाणार, pm vidyalakshmi scheme या पोर्टलवरचं हे तुमचं फ्रंट पेज आहे, होम पेज, की ज्यामध्ये तुम्हाला या साईडला स्टुडंट लॉग इन दिसतंय. ठीक आहे, आता हे जे स्टुडंट लॉग इन आहे तर सुरुवातीला तुम्हाला स्टुडंटचं लॉग इन होणार नाही.
कारण तुम्हाला या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमचे log in I D password generate होतील, नंतर तुम्हाला लॉग इन होऊ शकतं. आता बघूया की आपल्याला नेमकं पुढचा क्वेश्चन काय येतो आपल्या मनामध्ये, या स्कीमसाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात. आता कोणतीही स्कीम म्हटली, ही तर गव्हर्नमेंटची आहे, कोणतीही स्कीम म्हटली तर महत्वाचे असतात ते डॉक्युमेंट्स. तर डॉक्युमेंट्स जे आपल्या फाईलला आहेत, वेगळे असे कोणतेही डॉक्युमेंट द्यायचं काम नाही. बघा डॉक्युमेंट्स कोणते आहेत, तर सुरुवातीला आपल्याला काय दिलेलं आहे, तर आपल्याला पाहिजे मित्रांनो आपली दहावीची मार्कशीट, ओके, की जी आपल्या फाईलला असते. जर तुमच्या फाईलला डॉक्युमेंट्सची डॉक्युमेंट्समध्ये दहावीची मार्कशीट नसेल, तुम्ही कॉलेजमध्ये जमा केलेली असेल, तर त्याचा पीडीएफ तुम्ही सहज मिळवू शकता. यानंतर दुसरं डॉक्युमेंट्स आपल्याला पाहिजे बारावीची मार्कशीट, जो की आपला क्वालिफाईंग क्रायटेरिया आहे लास्ट इयरचा, ठीक आहे, बारावीची मार्कशीट. यानंतर आपल्याला नेमकं काय पाहिजे, तर आपलं जे ऍडमिशन झालेलं आहे राऊंड मधून, तर त्या ऍडमिशनचा प्रूफ पाहिजे आपल्याला. आता जरी समजा आपण सध्या neetला अपियर आहे, तर आपल्याला आपली ऍडमिशन होणारच आहे, तर त्यावेळेस आपलं सिलेक्शन लेटर आपल्याकडे असेल. पण ज्या विद्यार्थ्यांनी अगोदर ऍडमिशन केलेली आहे तर त्यांचं सिलेक्शन लेटर त्यांच्या फाईलला आज रोजी सुद्धा आहे, तर ती ऍडमिशन प्रोसेसची जी प्रूफ आहे सिलेक्शन लेटरची, तर ती आपल्याला लागणार. यानंतर बघा आता हे नेमकं काय आहे, तर शेड्यूल ऑफ एक्सपेन्सेस. तर हे नेमकं काय, तर कॉलेजमध्ये तुम्हाला नेमकी ट्युशन फी किती घेतली जाते, तुमच्याकडनं हॉस्टेल मेसचा खर्च किती घेतला जातो, तर त्याची पावती आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचं काम पडणार आहे. तर त्यामुळं ते कलेक्शन सुद्धा तुमच्या फाईलला असायला पाहिजे. यानंतर आपल्याला इन्कम प्रूफ पाहिजे आपल्या पॅरेंट्सचं, की जे आपली पब्लिक ऑथॉरिटी देते. जसं की समजा तहसीलमधून हे आपल्याला सहज मिळतं, एका वर्षाचा उत्पन्नाचा दाखला, तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला, हे सगळं आपल्याला अगोदर सुद्धा माहिती आहे. यानंतर तुम्ही थोडक्यात ऍप्लिकंट आणि पॅरेंट्स, तर यांचे काय लागणार आपल्याला, फोटोग्राफ्स लागणार. तर या एवढ्या सिक्स डॉक्युमेंट्सवर तुमचं काम होऊ शकतं. ओके, आता बघूया की नेमका पुढचा क्वेश्चन आपल्या मनामध्ये काय येतोय, तर या लोनसाठी अर्ज कसा करावा. आता मी अगोदर तुम्हाला सांगितलं की या लोनसाठी अर्ज करण्यासाठी आपल्याला विद्यालक्ष्मी पोर्टलवर जायचंय, pm vidyalakshmi scheme साठी. ओके, बघा आता जो स्टुडंट आहे तर तो अगोदर रजिस्टर्ड करणार आहे. रजिस्ट्रेशन झालं की तुम्हाला तुमचे लॉग इन I D password येतील, आधारनुसार तुमचं व्हेरिफिकेशन होईल, तुमचे log in I D password use करून तुम्हाला तुमचा जो फॉर्म आहे तर तो फॉर्म फिल करण्याचा ऑप्शन येणार आहे. बघूया नेमकं कशा पद्धतीने ही प्रक्रिया होणार आहे. या लोनसाठी अर्ज कसा करावा, तर यामध्ये सुरुवातीला हे जे स्टुडंट लॉग इन आहे, नो मोअर आहे, तर नो मोअर वर तुम्हाला क्लिक करायचं किंवा स्टुडंट लॉग इन वर क्लिक करायचं. तर त्यावेळेस तुमचा ऍप्लिकेशन फॉर्म जो आहे तर तो या ठिकाणी समोरची विंडो तुमच्यासाठी ओपन होईल. बघा लोन प्रोसेस कशी कशी करायची आपल्याला, तर ही आपण स्टेप बाय स्टेप बघतोय. बघा सुरुवातीला आपल्याला काय करायचं, pm vidyalakshmi पोर्टलवर जाऊन आपलं स्वतःचं रजिस्ट्रेशन करायचं. यासाठी जर तुम्ही एखाद्या कम्प्युटर सेंटरवरून रजिस्ट्रेशन करत असाल तर कृपा करून फक्त तुम्ही तुमचा मोबाईल नंबर, तुमचा मेल I D या लोनसाठी यूज करा.
तुमच्या कम्प्युटर सेंटरवाल्याचा mail I D, mobile number use करू नका रजिस्ट्रेशन करताना, कारण हा mail I D, mobile number शेवटपर्यंत आपल्याला उपयोगात येणार लोन अप्रूव्ह होईपर्यंत. ओके, आता रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर आपल्याला काय करावं लागणार बघा. नंबर दोन बघा, एक ऍप्लिकेशन फॉर्म ओपन होणार आहे. आता या ऍप्लिकेशन फॉर्म मध्ये जनरल माहिती भरावी लागते, जसं की समजा तुमचं नाव आहे, तुमची जन्मतारीख आहे, फॅमिली इन्कम आहे, ही सगळी माहिती तुम्हाला भरावी लागते. तुम्ही कोणत्या कोर्ससाठी ऍडमिशन घेतलेली आहे, कॉलेजचं नाव कुठलं आहे, तर ही सगळी माहिती तुम्हाला ऍप्लिकेशन मध्ये भरावी लागते. आधारचं व्हेरिफिकेशन या ठिकाणी गरजेचं आहे. आता बघूया नेक्स्ट. ज्यावेळेस समजा ऍप्लिकेशन फॉर्म फिल करणार तुम्ही, तर त्यावेळेस आपल्याला एक ऑप्शन येतं की तुम्हाला बँक सिलेक्ट करावी लागते की तुम्हाला लोन नेमकं कोणत्या बँकेमधून घ्यायचंय. नॅशनलाइज बँक असतात बऱ्याचशा, पण त्यामध्ये आपल्याला सिलेक्ट करावं लागतं की तुम्हाला नेमक्या कोणत्या बँकेतून तुम्ही लोन घेणार आहात. आता हे बघा, ज्यावेळेस तुम्ही बँक सिलेक्ट करता तर ते सगळं ऍप्लिकेशन फिल केलेलं आणि तुमची फाईल, तर ही सगळी फाईल घेऊन तुम्हाला बँकमध्ये जायचंय, व्हिजिट करायची बँकला आणि बँकला ती सगळी माहिती प्रोव्हाइड करायची. ती जी हार्ड कॉपी आहे तर ती तुम्हाला सोबत न्यायची. ओके, आता बघा या लोनसाठी व्याजदर किती असतो, कारण कोणतंही लोन म्हटलं की व्याजदर आला. आता लोनसाठी व्याजदर, कारण आपण याचे ई एम आय देणार आहोत, लोन आपल्याला मिळणार, पण लोन फ्रीमध्ये नसतं, प्रिन्सिपल अमाऊंट परत घेतली जात नाही, रिमे रिपेमेंट करताना इंटरेस्ट लागतो. तर लोनसाठी जो व्याजदर लागतो तर तो नेमका कसा, तर प्रत्येक बँकेनुसार हा व्याजदर वेगवेगळा असतो. आता ज्यावेळेस तुम्ही ऍप्लिकेशन फॉर्म भरणार आहात तर त्यामध्ये तुम्हाला नॅशनलाइज बँक येतात आणि आपल्याकडं तीन बँक सिलेक्ट करण्यासाठी ऑप्शन असतात, म्हणजे तीन प्रकार तीन प्रकारच्या बँक आपण सिलेक्ट करू शकतो. बघूया, बघा आता या तीन नॅशनलाइज बँकेचं एक्झाम्पल मी घेतलेलं आहे, S B I, H D F C, Bank of India. अजूनही बऱ्याचशा बँक वेबसाईटवर उपलब्ध असतात. एसबीआयचा व्याजदर वेगळा लागेल, एचडीएफसीचा वेगळा लागेल, बँक ऑफ इंडियाचा व्याजदर वेगळा असेल. त्या ठिकाणी सगळे व्याजदर रिफ्लेक्ट होतात. आपल्याला फक्त ते सिलेक्ट करायचं की आपल्याला नेमकी कोणती बँक चूज करायची. आता यामध्ये एक कन्फ्युजन होऊ शकतं की सर स्टेट बँकेची शाखा आमच्याकडे नाही किंवा त्या बँकमध्ये अकाउंट पण नाही. क्वेश्चन जो पण येत असेल मनामध्ये तर तो नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, रिप्लाय आपण करूया. आणि सोबत जर समजा यामध्ये अजून तुम्हाला सविस्तर व्हिडिओ लागत असेल की ऍप्लिकेशन नेमकं कसं द्यावं तर ते सुद्धा सांगा, सविस्तर आपण यावर व्हिडिओ बनवूया, म्हणजे विद्यार्थ्यांची मदत होईल. बघा आता गॅरंटरची आवश्यकता असते का? सुरुवातीलाच आपण ऐकलं न्यूज, हिंदी न्यूज पेपरची की या लोनसाठी गॅरंटरची आवश्यकता नाही. आता गॅरंटरची आवश्यकता नाही, मग आता काही मॉर्गेज म्हणजे गहाण द्यावे लागेल का? तर आपल्याला कोणतंही गहाणखत करायचं काम नाही. थोडक्यात प्लॉट पाहिजे का शेती पाहिजे का घर पाहिजे, काहीच द्यायचं काम नाही. फक्त आता पुढं नेमक्या अजून कोणकोणत्या हिडन गोष्टी आहेत तर त्या आपल्याला माहिती असणं गरजेचे आहे. व्हिडिओ जर स्किप करत असाल तर नक्कीच त्या तुमच्याकडनं मिस होऊ शकतात. आता आपल्याला यामध्ये अजून काय बघायचंय बघा, सुरुवातीचा पॉईंट बघा हा काय तर a special loan product will enable collateral free. आता कोलॅटरल फ्री म्हणजे काय, तर थोडक्यात तुम्हाला कोणतंही मॉर्गेज द्यायचं काम नाही, कुठलाही गॅरंटर द्यायचं काम नाही. education loan आहे तर त्यामुळे या दोन्ही गोष्टींमधून पीएम एज्युकेशन स्कीम मध्ये, pm vidyalakshmi scheme scheme मध्ये सूट देण्यात आलेली आहे. नो गॅरंटर, नो कोलॅटरल, थोडक्यात आपल्याला गॅरंटर द्यायचं काम नाही आणि आपल्याला गहाण सुद्धा द्यायचं काम नाही. पुढचं बघा काय तर सिंपल आहे, ट्रान्सपरंट आहे, स्टुडंट फ्रेंडली आहे आणि हे सगळं डिजिटली ऍप्लिकेशन प्रोसेस आहे. थोडक्यात आपल्याला बँकेच्या जास्त चक्रा सुद्धा मारायचं काम नाही. पण बऱ्याचशा मी अगोदर पण सांगितलं की आहेत गोष्टी सांगण्यासारख्या की ज्या मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. आता बघूया बघूया पुढचं बघा काय तर three percent subvention during moratorium period. आता हा पिरियड म्हणजे नेमका काय असतो आणि यामध्ये आपल्याला थ्री पर्सेंट जे तर ते सूट मिळणार आहे, तर हे नेमकं काय आहे तर ते सुद्धा आपण पुढे बघूया. आणि थोडक्यात अजून एक सांगायचं असं की आपल्याला seven point five lakhs rupees जे तर त्यावर seventy five credit guarantee government घेणार आहे. आता हे नेमकं काय आहे तर आपल्याला जे कर्ज फेडायचं तर पुढं जर का आपण त्यासाठी जर का सक्षम नसेल कर्ज फेडण्यासाठी तर आपल्या वतीनं pm vidyalakshmi scheme जी आहे तर ती बँकेची गॅरंटर बनल की सेव्हन्टी फाईव्ह पर्सेंट यांचं जे लोन आहे तर त्यासाठी ते गॅरंटी घेतील. थोडक्यात ही एक चांगली योजना आहे, फक्त आपल्याला याचा फायदा घेता आला पाहिजे. आता बघूया की समोर आपल्याला नेमकं अजून काय काय बघता येईल या योजनेबाबत. कर्ज कसं फेडावं, कारण आपण कोणतंही कर्ज जर काढलं तर त्याला फेडणं खूप महत्वाचं आहे ना, आपल्यालाच ते फेडावं लागणार आहे. पण आता समजा आपण एज्युकेशन आपलं सुरू आहे आणि आपल्याला ते कर्ज फेडायचं आहे, आपल्याकडे कोणताही इन्कम सोर्स नाहीये. मग आता बघा सुरुवातीला तर आपल्याला बघायचंय की हा जो पिरियड आहे मॉरेटोरियम पिरियड, तर याला नेमकं काय म्हणता येईल, हे काय काय शब्द या. तर बघा समजा आपला कोर्स साडेचार वर्षाचा आहे, ओके, साडेचार वर्षाचा आपला कोर्स आहे, तर या दरम्यान आपल्याला हे कर्ज प्रोव्हाइड केलं जाईल पर इयर. पहिल्या वर्षी एवढी रक्कम मिळाली, दुसऱ्या एवढी, तिसऱ्या वर्षी एवढी. साडेचार वर्षी जी काय फीज आहे तर ती फीज म्हणजे जवळपास समजा दहा लाख रुपये आपण यांच्याकडनं घेतले या स्कीम अंतर्गत एखाद्या बँककडनं, ओके. तर या दहा लाखापर्यंत आपण जो साडेचार वर्षाचा कोर्स करतोय दहा लाख घेऊन, तर यामध्ये आपल्याला रिपेमेंट करायचं काम नाही, फक्त इंटरेस्ट लागेल. तो इंटरेस्ट जर का आपण पे केला तर ते बँकवाले ते घेतील, पण प्रिन्सिपल अमाऊंट घ्यायचं काम नाही. मग आता हा जो पिरियड आहे तर हा मॉरेटोरियम पिरियड आहे, प्लस अजून एक वर्ष यामध्ये वाढीव सुद्धा मिळतं. थोडक्यात साडेचार वर्ष प्लस अजून एक वर्ष वाढीव मिळतं. आता हे साडेचार वर्ष मी का पकडलं, कारण आपला जो कोर्स आहे तर तो जवळपास साडेचार वर्षाचा आहे. M B B S, B D S, B M S, B H M S इतर कोर्सेस की जे तीन वर्षाचे तर त्यांना चार वर्षाचा मॉरेटोरियम पिरियड असेल. काही कोर्सेस पाच वर्षाचे तर त्यांना सहा वर्षाचा मॉरेटोरियम पिरियड येईल. तर त्यामुळं आपला कोर्स प्लस वन इयर, तर याला म्हणायचं मॉरेटोरियम पिरियड.
यामध्ये आपल्याला बँकला पैसे परत करायचं काम नाही. थोडक्यात कर्ज फेडण्यासाठी मॉरेटोरियम पिरियड हा आपल्याला मिळणार आहे की ज्यामध्ये आपलं इन्कम काही नसणार आहे विद्यार्थ्याचं, तर त्यामुळे बँकला परत आपल्याला पैसे द्यायचं काम पडणार नाही, बँकच आपल्याला पैसे देईल. आता बघूया पुढचं आपल्याला कर्ज फेडण्यासाठी नेमकं काय करावं लागेल. तर आता लोन रिपेमेंट सुरू होणार आहे. तर हे लोन रिपेमेंट केव्हा सुरू होईल? जेव्हा आपण कोर्स कंप्लीट करू आणि त्यानंतर आपल्याला जॉब मिळेल किंवा आपण आपला स्वतःचा एक वैयक्तिक बिझनेस करू, तर त्यावेळेस आपला इन्कम जनरेट होणार आहे. तर अशा वेळेस आपल्याला बँकेकडनं ठराविक हे जे लोन रिपेमेंट आहे तर यासाठी आपल्याला बँकेकडनं ईएमआय घ्यावे लागतील की जे पर मंथ असतील. तर बघूया आता हे जे आपल्याला बँकेकडनं घ्यायचे आहेत तर ते ईएमआय. आता ईएमआय मीन्स काय, तर आपण पर मंथ आपलं जे प्रिन्सिपल आहे आणि आपलं जे इंटरेस्ट आहे तर हे दोन्ही एकत्रित फेडणार आहे, तर त्याला आपल्याला ईएमआय म्हणायचं आणि हा ईएमआय विद्यार्थी त्या ठिकाणी नंतर पे करू शकतो. थोडक्यात आपलं एज्युकेशन चालू असताना याचं रिपेमेंट मित्रांनो आपल्याला करायचं काम नाही. जिजाऊ अकॅडमी काउन्सिलिंग जॉईन करायचं असेल कमेंट बॉक्समध्ये सुरुवातीलाच एक व्हिडिओ आहे तर तो नक्की बघून घ्याल. आता जिजाऊ अकॅडमी हा आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, यावर तुम्ही अकरा ते पाच या वेळेदरम्यान कॉल करू शकता. मध्ये एक तासाचा ब्रेक असतो, त्या दरम्यान हा नंबर लागणार नाही. पण इतर वेळी तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. ट्वेंटी फोर आवर्स व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करू शकता, नक्कीच तुम्हाला रिप्लाय दिला जाईल. पण जर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जर रिप्लाय दिला तर हंड्रेड पर्सेंट तेव्हाच तुम्हाला आन्सर केलं जाईल. व्हॉट्सअपला खूप सारे मेसेज असतात, कमेंटला रिप्लाय देणं थोडं थोडं सोयीचं होतं, तर त्यामुळं कमेंट बॉक्समध्ये विचारलेला प्रश्न, व्हॉट्सअपला विचारलेला प्रश्न दोन्हीचे आन्सर आम्ही करतोच. पण आमचं काउन्सिलिंग जर जॉईन करायचं असेल नक्की तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स आणि कमेंट बॉक्स मधला व्हिडिओ बघून घ्याल. ओके, आज आपण थांबूया, बाय.